नमस्कार, Swad aaplya gharcha या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. शेपुची भाजी म्हटलं की घरात नाही हा शब्दच ऐकायला मिळतो. मग आता करायचं काय हा विचार प्रत्येक गृहिणीलाच पडलेला असतो. आज आपण या भाजीला वेगळा असा ट्विस्ट देणार आहोत की घरात जी मंडळी ही भाजी खात नाही ती सुद्धा आवडीने खातील. तर चला मग आता उशीर न करता मी रेसिपीला लगेच सुरुवात करत आहे.
इथं आता मी सर्वात आधी एका भांड्यामध्ये मिरच्या भाजून घेणार आहे थोड्या. इथं मी 8 ते 10 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरचीचं प्रमाण तुम्ही तिखटाच्या तुमच्या अंदाजानुसार कमी अधिक करू शकता. आणि लसूण पाकळ्या पण मी इथं या मिरचीसोबत भाजायसाठी टाकलेल्या आहेत. लसूण पाकळ्या पण आपल्याला छान भाजून घ्यायच्या आहेत. इथं मी लसूण पाकळ्या 4 ते 5 घेतलेल्या आहेत मोठ्या आणि ह्या छान आता आपण मिरच्या भाजून घेणार आहोत. तुम्ही जर कच्चं वापरलं तर कच्चंही चालू शकेल, पण तुम्हाला तो मसाला थोडा तेलात जास्त होऊ द्यावा लागेल. आता ह्या मिरच्या आपल्या छान भाजल्या गेलेल्या आहेत. आता त्या मिरच्यांबरोबर मी सुकं खोबरं पण टाकून घेणार आहे. सुकं खोबरं मी इथं खिसून घेतलेलं आहे. लहान अर्धी वाटी असं प्रमाण घेतलेलं आहे मी, छोटी वाटी. तुम्ही खोबऱ्याचं प्रमाण कमीच ठेवा या भाजीसाठी. मी आधी टाकलं नाही, कारण मिरच्यांबरोबर मी आधी टाकलं असतं सुकं खोबरं तर ते जळून गेलं असतं. त्यासाठी मी नंतर हे सुकं खोबरं टाकलेलं आहे आणि ते पण मी आता छान भाजून घेतलेलं आहे. हा पूर्ण मसाला आपण भाजून घेऊन थंड करून घेणार आहोत. आता एका भांड्यात मी हा काढून घेणार आहे. तुम्ही ही भाजी करून बघा एकदा, चवीला खूपच छान लागते ही भाजी. आता ही मी इथं शेपुची भाजी घेतलेली आहे. ही एक जोडी भाजी आहे. ही भाजी मी छान धुवून घेतलेली आहे आणि कापून घेतलेली आहे. आता ही सुद्धा मी या तेलामध्ये परतून घेणार आहे. जसा आपण हा मसाला भाजून घेतलेला आहे त्याचप्रमाणे ही भाजीसुद्धा मी तेलामध्ये परतून घेणार आहे. आपल्याला इथं यामध्ये सुद्धा थोडं तेल टाकावं लागणार आहे. ही भाजी चवीला खरंच सांगते खूप छान लागते. आता ही आपण यामध्ये मी 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आणि ही भाजी हिरव्याच मिरचीची करतात. आता हे पहा अशा पद्धतीनं आता ही आपण भाजून घेणार आहोत आणि भाजल्यानंतर ही भाजी थोडी कमी होणार आहे आणि जास्त वेळ नाही, अगदी 2 ते 3 मिनिटंच आपल्याला ही भाजी अशी परतून घ्यायची आहे तेलामध्ये. आणि परतून घेतल्यानंतर ही सुद्धा आपण एका प्लेटमध्ये थंड करून घेणार आहोत. थंड झाल्यानंतर परत आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. आता हा मसाला थंड झालेला आहे. हा मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे आणि याची छान पेस्ट करून घेणार आहे. त्यामध्ये आता मी थोडी कोथिंबीर घातलेली आहे आणि 1 चमचा असा जिरं घातलेला आहे. जिऱ्याचं प्रमाण इथं कमीच ठेवलेलं आहे. आता हे पहा, पाणी टाकून मी ही छान याची अशी पेस्ट करून घेणार आहे आणि पेस्ट केल्यानंतर आपण याच भांड्यामध्ये ही शेपुची भाजी जी आपण तेलात परतून घेतलेली होती ती पण त्या भांड्यात टाकणार आहे मी. आणि यामध्ये अर्धी वाटी असं एवढं पाणी घालून याचीसुद्धा मी पेस्ट तयार करून घेणार आहे. अशा पद्धतीनं आपल्याला याची ही पेस्ट तयार करून घ्यावी लागणार आहे. आता एका भांड्यात मी पाणी गरम करण्यासाठी ठेवणार आहे आणि त्या पाण्यामध्ये मग मी आता सोयाबीन वड्या टाकणार आहे. ह्या वड्या मी छान बॉईल करून घेणार आहे. आता तुम्ही म्हणाल शेपूच्या भाजीमध्ये आणि सोयाबीन वड्या, तर हो, चवीला खूपच छान लागतात ह्या, तुम्ही एकदा करून बघा. आता ह्या इथं मी 1 वाटी हे प्रमाण आहे सोयाबीन वड्यांचं, तुम्ही हे सुद्धा कमी अधिक करू शकता. आणि ह्या वड्याऐवजी तुम्हाला जर यामध्ये वांगं टाकायचं असल्यास तुम्ही वांगं तेलात आधी परतून घ्यायचं आणि नंतर ते त्या भाजीमध्ये टाकायचं, ते पण चवीला खूप छान लागतं. आता आपलं भांडं गरम झाल्यानंतर मी त्यामध्ये तेल टाकून घेणार आहे आणि तेल आपलं छान गरम झाल्यानंतर मग मी त्यामध्ये आपण भाजून घेतलेला मसाला आहे तो घालून घेणार आहे. इथं मी अर्धा चमचा एवढी मोहरी घातलेली आहे आणि अर्धा चमचाच एवढं मी जिरंसुद्धा घातलेलं आहे. दोन्ही छान आता आपले तडतडल्यानंतर त्यामध्ये मी हा जो मसाला केलेला होता हा घालून घेणार आहे आणि छान हा परतून घेणार आहे तेलामध्ये तेल सुटेपर्यंत. हा भाजल्यानंतर आपण त्यामध्ये मग थोडासा मसाला अर्धा चमचा आणि अर्धा चमचा धनिया पावडर घालणार आहोत. इथं मी हळद घातलेली आहे. आता हळद नंतर मी अर्धा चमचा धनिया पावडर घातलेली आहे आणि गरम मसाला घातलेला आहे अर्धा चमचा. हे मसाला अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला वाटलं तर घाला, नाही तर स्किप केला तरी चालू शकेल. आता हे छान मी तेलात परतून घेणार आहे आणि परतल्यानंतर आपण ती जी आपण शेपूची पेस्ट केलेली होती तयार ती टाकून घेणार आहोत त्यामध्ये आपण ही आता आपण यामध्ये टाकून छान भाजीला उकळी येऊ देणार आहोत. जास्त पातळ आपल्याला ही भाजी करायची नाही. आता ही पण थोडा वेळ 1 ते 2 मिनटं परतून घ्या आणि नंतर त्यामध्ये पाणी घाला. आता या मिक्सरच्या भांड्यामध्येच मी पाणी ओतून घेतलं आणि तेच पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता इथं यामध्ये चवीप्रमाणे मी मीठ घालणार आहे आणि त्यानंतर आपण इथं शेंगदाण्याचं केलेलं कूट आहे ते 2 चमचे कूट मी घालून घेणार आहे. आता कूट टाकून घेणार आहोत आपण इथं आणि कूट टाकल्यानंतर ज्या आपण सोयाबीन वड्या बॉईल करून घेतलेल्या होत्या त्या घालणार आहोत. तुम्हाला वाटल्यास तुम्ही त्या बॉईल केल्यानंतर थोड्याशा तेलात परतून घ्या आणि नंतर घाला, पण इथं मी परतलेल्या नाही आहेत वड्या, तशाच घालणार आहे. आता अशा प्रकारे मी हाताने पिळून यातलं पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे आणि हे आता यामध्ये घालून घेणार आहे. तुम्हाला वाटल्यास थोडेसे तुकडे करूनही घातल्या तरी चालू शकतील. आता ह्या घातल्यानंतर छान आता भाजीला आपण एक उकळी काढून घेऊया आणि मग आपली भाजी खाण्यासाठी तयार होईल. पहा आता हिला किती छान रंग आलेला आहे या भाजीला. चवीला सुद्धा ही अशीच भन्नाट लागणार आहे भाजी. तर आता यावर आपण झाकण ठेवून घेणार आहोत.
आणि छान उकळी येऊ देणार आहोत याला. पहा आणखी भाजीला किती छान रंग आणि तेलसुद्धा वर आलेलं आहे भाजीवर. आता हे आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक व शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा अशाच आणखी एका नवीन रेसिपीसोबत आपण भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.